त्यांना काय काय वाटायला लागलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाचे वंशज आहे का, आम्ही या मंगळवेढ्याचे मालक आहोत का, की 2 वर्षामध्ये सबंध महाराष्ट्राचा देशाची अस्मिता असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मंगळवेढ्यामध्ये हेळसांड होते, उघड्या डोळ्याने ती बघवत नाही. बरेच जण कळकळीची विनंती करून सांगित होते की बाबांनो, की अशा अवस्थेमध्ये महाराजांचा पुतळा जास्त दिवस ठेवणे उचित नाही, परंतु राजकीय स्वार्थासाठी नगरपालिकेची निवडणूक जाहीर होत नाही तोपर्यंत वर्षभर झालं अनावरण थांबवलं गेलं. आम्ही यामध्ये राजकारण करायचं नाही करायचं नाही म्हणून हात जोडून सांगत होतो की तुमच्या मनासारखं सगळं होऊ द्या, परंतु लवकर आमच्या अस्मितेसंग खेळत बसू नका. परंतु राजकीय स्वार्थानं आंधळे झालेल्या लोकांना कशाचंच भान राहिलं नाही. त्यामुळं जी लोक आमदार साहेबाचं नाव घेऊन इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात राजकारण करत होते, तीच लोक आता आमदार साहेबांना हाताशी घेऊन राजकारण करायला लागले. सकल मराठा समाजाच्या वतीनं बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसच्या हस्ते उद्घाटन नको, परंतु या वादामध्ये अनावरण आणखी लांबेल म्हणून आम्ही त्या लोकांना पाया पडून शांत केलं. देवेंद्र फडणवीसच्या हस्ते करा, तुम्हाला वाटेल त्याच्या हस्ते उद्घाटन करा, पण हा सोहळा लवकर होऊ द्या, ही भावना आम्ही व्यक्त केली. मग यामध्ये माशी कुठं शिंकते? एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. अरे तुम्ही कुणाच्या अस्मितेसंग खेळताय? तुम्ही कुठं राजकारण करताय? कुणासाठी राजकारण करताय? कुणाच्या फायद्यासाठी चाललंय? मंगळवेढ्यातला प्रत्येक शिवप्रेमी आज ढसाढसा रडतोय की का मंगळवेढ्यामध्ये ही हेळसांड चालू आहे. परंतु